नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा जो काही आठवा हप्ता आहे तो गेल्या 20 डिसेंबरपासून जमा होणार याबाबत वेगवेगळ्या बातम्या येत होत्या. मात्र तो हप्ता आज जमा व्हायला सुरुवात झाली असल्याच्या बातम्या
जमा होणार आहे.
बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता
जमा होणार असल्याचं एक क्लिप किंवा बातम्या तशा व्हायरल होत आहेत आणि नेमका कुणाच्या खात्याला जमा झाला किंवा काही शेतकरी म्हणत असतील की बा जमा झाला असं मुख्यमंत्री सांगत आहेत किंवा जमा होणार आहे असं सांगत आहेत. तर आज 7 तारीख आहे आणि 20 डिसेंबरपासून अशा बातम्या सातत्याने येत आहेत, म्हणजे 15 दिवसाचा कालावधी लोटलेला आहे. आणि एकूण जे काही मीडिया रिपोर्टिंग आणि कृषी विभागाच्या माहिती आणि जे काही रिलीज त्यांच्याकडून जे काही पॅटर्न्स होतात तर त्याच्यानुसार नमो शेतकरी योजनेचा जो काही आठवा हप्ता आहे तर तो 20 डिसेंबर 2025 ते 31 जानेवारी 2026 या दरम्यान जमा होणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात होती. आणि देयकाची वेळ जी आहे तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जी काही लाभार्थी पडताळणी किंवा आधार सीडिंग असेल किंवा NPCIने मॅप केलेल्या ज्या काही बँक खात्याच्या पडताळणी जे करू घातलेली आहे तर त्याच्या पूर्णतेवर ते अवलंबून असल्याचं सरकारी सूत्राकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि याची जी काही आहे तर पोर्टलवर किंवा जे काही सरकारी वेबसाईट्स आहेत तर त्याच्यावर अशी कुठली अधिकृत माहिती आलेली नाही. मात्र ह्या ज्या बातम्या येत आहेत तर ह्या कदाचित बातम्यांच्या जुन्या क्लिप असू शकतात किंवा पत्रकारासमोर बऱ्याचदा जे काही राज्याचे राज्यकर्ते असतील, मंत्री असतील तर ते फक्त लोकांची दिशाभूल करण्यासाठी सातत्यानं वेळ काढू धोरण करत असतात किंवा खोटं बोलत असतात किंवा आज जमा होईल, उद्या जमा होईल. जसं विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान, हिवाळी अधिवेशनादरम्यान 2100 रुपये लाडक्या बहिणीचे कधी सुरू करणार याबाबत संबंधित मंत्र्यांना प्रश्न विचारला गेला असता त्यावेळेस आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उत्तर दिलं की योग्य वेळ आली तेव्हा, योग्य वेळ आली तेव्हा, योग्य वेळ आली तेव्हा, असं त्यांनी त्रागा करत ते उत्तर दिलं. सातबारा कोरा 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 असंही निवडणुकीच्या आधी आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मात्र अजूनही त्याची प्रक्रिया सुरू झालेली नाही. सरकारच्या स्थापनेला जवळपास वर्ष लोटून पूर्ण झालेलं आहे, जवळपास 13 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. मात्र त्याच्या संदर्भातही अनेक चुकीच्या बातम्या येत आहेत किंवा सरकारच्या संबंधित मंत्र्याकडूनही बरेचदा बेजबाबदार करण्याची किंवा दिशाभूल करणारी माहिती सातत्याने येत असते. आणि नमो शेतकरीचा हप्ता आज खात्याला जमा होणार, मात्र अद्यापपर्यंत तरी कुण्या शेतकऱ्याला जमा झाल्याचं ऐकिवात नाही. मात्र सायंकाळपर्यंत जमा होतील. आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भात सुद्धा 31 डिसेंबर ही eKYCची अंतिम मुदत दिली होती. मात्र 31 डिसेंबरपासून दुपारी 3 वाजतानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. मात्र त्याच्यानंतर बऱ्याच बहिणींनी की 10पैकी 2 बहिणीच्या खात्याला पैसे आले किंवा त्यांना मेसेज आले, मात्र 8 जणींनी ज्यावेळेस ते खातं चेक केलं तर त्यांच्या खात्याला कुठलेच असे पैसे दिसून आले नाही. आणि मग त्यावेळेस त्यांचं नेमकं संभ्रमित झालं की आपली KYC चुकली किंवा बँकेची KYC करावं लागते. तर हे पैसे मागच्या पुढच्या टप्प्यामध्ये येत आहेत आणि सरकारकडून जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे की NPCI, UIDचं सर्व्हर आणि बँकचं जे काही DBTची प्रक्रिया आहे, तर सरकार याबाबत धांदात खोटं बोलत आहे. कारण 2 वर्षापासून ही DBT, KYC, eKYC हे सातत्यानं ही प्रक्रिया सुरू आहे आणि ही केल्याच्या नंतर DBT अंतर्गत पैसे जमा होतात, मात्र हे पूर्णपणे वेळ काढू आहे. त्याच्यानुसार जे काही DBTची तयारी जी आहे तर सरकारकडून सांगितलं गेलं की त्यांच्या वेबसाईटवर तसं सांगितलं गेलं की eKYCची तयारी ही प्रगतीपथावर आहे. आधार eKYC पूर्ण होणे आणि वर्षाच्या शेवटी DBT बॅचिंगमुळे किरकोळ विलंब होऊ शकतो, ज्यामुळे काही लाभार्थ्यांसाठी देयके जी आहेत किंवा जमा होण्याची जी प्रक्रिया आहे तर ती 2026 म्हणजे जानेवारी 2026पर्यंत वाढू शकते, असंही स्पष्ट केलेलं आहे. स्थानिक प्रशासकीय कार्यालयाकडून सुद्धा अशीच माहिती दिली जाते. आणि मग हे सगळं होत असताना महाराष्ट्रातील अनेक शेतकरी आपल्या कुटुंबासाठी शेतकरी योजना जी काही आहे, नमो शेतकरी योजना, तर ही केवळ एक आर्थिक मदत नाही तर वार्षिक लाभ, बियाणे, खते, सिंचन आणि घरगुती गरजा भागविण्यासाठी मदत करते. ही योजना केंद्रीय मदतीला पूरक आहे आणि लहान शेतकऱ्यांसाठीची जी काही आर्थिक सुरक्षा आहे तर ती मजबूत करते, असा खोटा धांदात खोटा दावा सरकारकडून केला जातोय. सरकारच्या पोर्टलवर तसं लिहिलेलं आहे आणि हे सगळं खोटं आहे की सरकारकडून जे काही 4 महिन्या मिळून 2000 रुपये दिले जातात, म्हणजे 500 रुपये प्रति महिना, तर तेवढे 500 रुपयाचं मातेरं आमच्या खळ्यावर जान होतं किंवा तेवढं जर कोणी शेतात आमच्या भेट द्यायला आलं तर तेवढं त्याला वानवळा देण्याची आमच्याकडे शेतकऱ्याची दान देण्याची प्रथा आहे. किंवा गव्हाच्या खळ्याला कधीच आमच्या बैलाच्या तोंडाला शेतकऱ्यांनी मुचकं लावलेलं नाही. मात्र स्वतः हे सरकार नावाची व्यवस्था स्वतः भिकारी आहे, मताची भीक मागून शेतकऱ्यांना गोरगरिबांना फसवते आहे. आणि आज पैसे जमा झाले, उद्या होतील, परवा होतील, अशी पुन्हा एक प्रकारे कामधंदे सोडून शेतकऱ्यांना या लाभाच्या नादात पुन्हा KYC करा, eKYC करा, बऱ्याच जणांना मेसेज येत नाहीत, हे येत नाही, तर अशा ह्या स्थिती सुरू आहे. तर येत्या 1-2 दिवसात पैसे जमा होतील किंवा संक्रांतीपूर्वी जमा होतील अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही. तुम्हाला.